पत्रकारिता हे लोकहित व जनजागृतीचे कार्य आहे. विक्रम सेन. भारतीय पत्रकार संघ ए I J शाखा सातारा जिल्हा यांच्या वतीने परीसंवाद, पदग्रहण व सत्कार समारंभ असे संयुक्त कार्यक्रमाचे नवलबाई मंगल कार्यालय, फलटण येथे आयोजन करण्यात आले होते. या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विक्रम सेन, माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले, श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे सचिव सचिन सूर्यवंशी, प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद जोशी, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र बेडकिहाळ, ज्येष्ठ नेते डी के पवार, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष एम एस शेख, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमेश मामा गणगे, सातारा जिल्हाध्यक्ष संदीप कुमार जाधव, पुणे जिल्हाध्यक्ष तैनूर शेख, सांगली जिल्हा संघटक अनंत सुतार यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. तरुण व युवा पत्रकारांनी शोध पत्रकारितेत काम करावे व अनुभव घ्यावा. पत्रकारितेत दिसत असले चित्र व त्यामागचे सत्य शोधण्याची गरज असते. पत्रकारिता हा देशाचा चौथा स्तंभ आहे. त्यामुळे पत्रकार हा अनुभवी, अभ्यासू व दूरदृष्टी असलेला पाहिजे, असे मत कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष भारतीय पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष विक्रम सेन यांनी पत्रकारिता हे लोकहित व जनजागृतीचे कार्य आहे. हे कार्य करत असताना पत्रकारांमध्ये समन्वय असणे गरजेचे आहे. पत्रकारांच्या कल्याणाकरिता काम करत असताना भारतीय पत्रकार संघाच्या वतीने या देशातल्या अनेक वैद्यकीय व शैक्षणिक संस्थांसोबत असलेला करार येत्या काळामध्ये पत्रकारांच्या हिताचे ठरत आहेत, असे मत व्यक्त केले. यावेळी भारतीय पत्रकार संघाच्या सातारा जिल्हा उपाध्यक्षपदी माण तालुक्यातील युवा पत्रकार कुमारी सोनाली कमल एकनाथ माने यांची नियुक्ती करण्यात आली. जिल्हा कार्यकारिणी सदस्य राजकुमार डोंबे, माण तालुका अध्यक्ष आबासो शिंदे, उपाध्यक्ष ओंकार माने, माण व इतर तालुक्यांचे व जिल्ह्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवा पत्रकार विकास शिंदे व आभार प्रदर्शन संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष सिकंदर नदाफ यांनी केले. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.